नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण तुळशी बागेत आलो आहे आणि तुळशी व्हरायटी ह्या दुकानात आहोत आपण. बघा तिथे किती छान छान अशी अ, गोष्टी ठेवलेल्या आहेत त्यांनी. हे फिल्टर आहे क- पाणी भरण्यासाठी, तांब्याचं आहे आणि वेगवेगळ्या ह्याच्यावर स्टीलचं बघा किती सुंदर आहे. वाव, हे बघा किती सुंदर आहे बघा ना. पिंप, आता हे पिंप गेले, आता हे असं सगळ्या नवीन व्हरायटीज आलेल्या आहेत. ह्या बघा, वाव, किती सुंदर आहे. पण प्राइस खूप आहे. हे एवढं तांब्याचा लोटा हा म- कळशीसारखा आहे, त्याला त्याची किंमत आहे एकवीसशे पन्नास रुपये. हे छोटंसं आहे बघा, मस्त पाणी किंवा लस्सी ताक ठेवण्यासाठी. हे पण आहे सेवन थर्टी फाय रुपीजला आहे. आणि बघा तांब्याची कळशी तर आपण बघितलेलीच असते, पण हे बाकीचं हे बघा किती छान आहे सगळ्या गोष्टी आहे ना. हे सगळं बघता बघता एक, अरे इकडे ठेव ना. हे बघता बघता एक पंप अं, आपल्याला बंब दिसला बघा. हा तो बंबासारखा आहे, पण त्याच्यात आपण पाणी भरू शकतो आणि पाणी आपण ते पिऊ पण शकतो.
आणि तापू पण शकतो.
<laughs> तापवू पण शकतो.
हो, खरंच.
पण ते कसं तापवणार? इलेक्ट्रिक आहे का हे? नाही ना, इलेक्ट्रिक नाही आहे.
नाही, इलेक्ट्रिक आपण रेग्युलर कसं करतो तसं.
अच्छा, रेग्युलर आपल्याला त्याच्यामध्ये लाकडं कोळसा काय टाकायचं असेल तसं तुम्ही त्याचं हा वरनं तुम्ही असं टाकून छानपैकी पाणी गरम करू शकता.
वरनं टाकू शकता.
भातुकलीच्या खेळातलं आहे हे, तर तसं हे मुलं करू शकतात. हे बघा, ह्यांच्या दुकानात एवढ्या सुंदर सुंदर गोष्टी आहेत ना. त्या दुकानाचं नाव आहे बघा हे तुलसी व्हरायटीज असं ह्या तुळशीबागेमध्येच आहे. तर अ, तुम्ही त्यांच्या दुकानात येऊ शकता. बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी तर आपण बघूच, पण मला हे लहान मुलांचं भातुकली फार छान आवडले की याच्यामध्ये पंख्यापासून पूर्ण संसार आहे बघा ह्याच्यामध्ये. बघा किती सुंदर आहे. स्टोव आहे, अ, पिंप आहे, डब्बे आहेत. आता बघायला दुर्मिळ झालं हे आता सगळे डबे नाही का असे असे डबे आपण फारच कमी बघतो आता, नाही मिळत बघायला आपल्याला, आहे की नाही. टोपं आहेत, हे टिफिन आहे. हं? ते तुम्हाला भातुकलीच्या खेळाचे सगळे आयटम आहेत ना, हे तुम्हाला स्टीलमध्ये पण मिळतील आणि अं, पितळेमध्ये पण मिळतील, प्लस हे तांब्यामध्ये सुद्धा असं सगळं बघायला मिळतं आपल्याला. बघा सामान ने आण करायला सगळं ट्रॉल्यापासून सगळं आहे बघा. वा, what a nice. मला तर फारच आवडलं. आप्पे बनवायचे आहेत का कोणाला भातुकलीच्या खेळामधले? ह्या शेगड्या आहेत.
तर किती सुंदर आहे बघा हे सगळं. त्याच्यानंतर हे असं पॅकेटमध्ये पण भातुकलीचे खेळ मिळतात. वरती पण त्यांनी असे भातुकलीचा सगळा सेटच लावलेला आहे. हे बघा, फार सुंदर, मला फारच आवडलं हे सगळं. आणि मी फुलवाती ठेवण्यासाठी दोन हे घेतलं, काय म्हणतात ते, निरंजन घेतले आहेत. हा बघा, ते सुंदर आहे. वाव, है ना. मग हे काळं पडत नाही म्हणे, हे काळं पड पडत नाही हे सगळं. हे पण तुम्ही असं वापरायचं झालं ना तर घरात पण आपण वापरू शकतो. हे देवासाठी आहे सगळं. देवाच्या मूर्त्या ठेवण्यासाठी स्टँड आहेत हे सगळे. बसण्यासाठी आपण पाट म्हणतो ना तसं, तर ते आहे. त्याच्यानंतर हे बघा किती सुंदर आहे बघा. वाव, कसं वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. Thank you so much.